काय करायचे ते विधानसभेपर्यंत करून घ्या, विधानसभेनंतर तुम्हाला काही करायला देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित आर पाटलांनी भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील यांना दिला. त्याचबरोबर यापुढे कार्यकर्त्यांच्या घराकडे बघाल तर गाठ माझ्याशी आहे, असा सज्जड इशारा देखील रोहित पाटलांनी दिलाय. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये आयोजित निषेध सभेमध्ये ते बोलत होते. कवठे महांकाळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी कवठे महांकाळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्याने सभा घेऊन निषेध नोंदवण्यात आला. सांगलीचे खासदार विशाल पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार सुमनताई यांच्यासह तासगाव कवठे महांकाळमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यांना घरी गेलो. आतापर्यंत गावगाड्यातली भाऊबंदकीतली अनेक भांडणं आम्ही बघितली. भांडणं झाली तर माणसं पोलीस स्टेशनला जातात असं मला माहित होतं, पण भांडणं झाल्यावर माणसं घरी जाब विचारायला जातात आणि तिथं न्याय मागायला जातात असं मला काल सकाळी पहिल्यांदाच कळालं. खोटं काहीतरी उठवायचं आणि त्याच्यानंतर तिथं म्हणायचं माझ्या पियाला मारहाण झाली म्हणून आम्ही खोटे गुन्हे दाखल केले. रात्री कार्यकर्त्यांवरती आर्म्स ऍक्टचे गुन्हे दाखल करा म्हणून हे बसले होते, पण पोलिसांनी सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही अशी भूमिका घेतली. आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती सुद्धा खोटे गुन्हे टाकले जात आहेत, फिर्यादीवरती दबाव टाकला जातोय. मी आज आपल्याला सांगू इच्छितो की येणारी विधानसभा आहे, विधानसभेच्या दरम्यान कुठल्याही कार्यकर्त्याच्या घराकडे बघण्याची हिंमत तुम्ही कराल तर गाठ माझ्याशी असेल हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, काय करायचं आहे ते विधानसभेपर्यंतच करून घ्या, परत काय तुम्हाला मी करून देत नाही एवढी सुद्धा जबाबदारी मी तुम घेतो. कायद्याच्या मार्गानं या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता यांची गुंडगिरी मोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणाने दाखवून देऊ. अयाजभाई, तुमच्या तुमच्या कुटुंबाबरोबर आम्ही ताकदीनं उभा आहे, पण उद्याच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेनं बघाल तर याच्या तिप्पट चौपट लोक घेऊन मी तुमच्या समोर उभा असणार आहे हे सुद्धा मला तुम्हाला सांग.